नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन ऑगस्टला पोळा अमावस्या आहे. तर शेतकरी मित्रांनो, गुलाबी बोंडाळीच्या पतंगांनी आपल्या कपाशी पिकावर अंडी घालू नये. जरी घातली तरी ती खराब व्हावी, जरी त्यातून अळ्या बाहेर आल्या तरी त्या ताबडतोब नष्ट व्हाव्यात आणि त्याचं चक्र आपल्या कपाशी पिकावर पूर्ण होऊ नये यासाठी कोणती फवारणी आपण घेणं गरजेचं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, आला पोळा कपाशी सांभाळा हे वाडवडील सांगून गेलेले आहेत. श्रावणी अमावस्या म्हणजेच पोळा अमावस्या. फवारणी आणि कापूस आणि इतर पिकांवर रोगराई, गुलाबी बोंडाळी आणि इतर अळी यांचं प्रादुर्भाव यांचं जुनं नातं आहे. त्यामुळंच आवश्यक आहे की श्रावणी अमावस्या फवारणी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडलाच असेल की वर्षभरात बारा अमावस्या येतात, परंतु पोळा अमावस्येला असं काय महत्त्व आहे आणि इतर अमावस्येला हे बोंडाळीचे पतंग अंडी घालत नाहीत का? तर शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो उन्हाळ्याच्या ज्या अमावस्या असतात त्या उन्हाळ्याच्या अमावस्येमध्ये हे बोंडाळीचे पतंग अंडी घालणार नाहीत, कारण त्यांना खायला काहीच मिळत नाही, त्याच्यामुळे ते चक्र त्यांचं पूर्ण होऊ शकत नाही. परंतु सध्या पोळा अमावस्येला गुलाबी बोंडाळीचे पतंग हे जास्त प्रमाणात अंडी घालतात, कारण सध्या कपाशी पिकाचं हे खाद्य भरपूर प्रमाणात त्याला उपलब्ध असतं. त्यामुळं जरी अंडी घातली तर त्यातून निघणारी लहान पिलं त्यांच्यासाठी हे खाद्य हे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, या अमावस्या काळातच कापसाला पातेधारणा होते, फुलधारणा सुरू होते. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, ज्या दिवशी पोळा अमावस्या आहे त्या दिवशी किंवा अगोदर दोन दिवस किंवा नंतर दोन ते तीन दिवस आपण फवारणी घेणं हे गरजेचं आहे. तर कोणती फवारणी आपण घेतली पाहिजे, तर आपण याविषयी सविस्तर माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण जे कीटकनाशक घेणार आहोत ते आहे नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर. शेतकरी मित्रांनो, यामध्ये प्रोफेनोफॉस चाळीस टक्के अधिक सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी हे दोन टेक्निकल कंटेंट असतात. शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण जे आहे ते आपण पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे घ्यायचं नसेल तर आपण या ठिकाणी सुमिटोमो केमिकल कंपनीचं डेनिटॉल हे कीटकनाशक घेऊ शकता. याच्यामध्ये फेनप्रोपाथ्रिन दहा पर्सेंट ई सी हा टेक्निकल कंटेंट आहे. याचं प्रमाण आपण तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर किंवा डेनिटॉल यापैकी एक कीटकनाशक आपण या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच्या माध्यमातून एक तर आपण फवारणी केल्यानंतर अमावस्येच्या रात्री बोंडअळीचे किंवा इतर अळीचे पतंग हे अंडी घालणार नाहीत, कारण त्याचा उग्र वास असतो. त्याचबरोबर जरी घातलेली अंडी असतील तरी याच्या माध्यमातून खराब होतील किंवा लहान अळ्या त्यातून बाहेर निघण्याची सुरुवात असेल तर याच्या माध्यमातून त्या नष्ट होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण नीम ऑइल घेऊ शकता एक लाख पी पी एमचं दहा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, नीम ऑइल मिक्स केल्यामुळं कपाशी पिकाच्या पानांना कडवटपणा येणार आहे, त्यामुळं काही अळ्या असतील तर त्या खाऊ शकणार नाहीत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सुमिटोमो केमिकल कंपनीचं हरू हे बुरशीनाशक घेऊ शकता. यामध्ये टेबुकोनॅझोल दहा टक्के अधिक सल्फर पासष्ट टक्के डब्ल्यू जी या फॉर्म्युलेशनमध्ये हे दोन टेक्निकल कंटेंट असतात. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाला सल्फरची गरज असते, त्यामुळे शेतकरी मित्रांनो या हरू बुरशीनाशकाचा आपल्या कपाशी पिकावर खूप चांगला रिझल्ट दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हरू हे बुरशीनाशक आपण तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हरू हे बुरशीनाशक जर आपल्याला उपलब्ध नाही झालं तर आपण एम पंचेचाळीस किंवा बावीस टीन किंवा साफ यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकावर जर फुलपात्या कमी असतील तर आपण या ठिकाणी टाटा बहार हे टॉनिक तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर टाटा बहार उपलब्ध नाही झालं तर आपण बायोविटा हे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा इसाबियॉन तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा ॲम्बिशन हे टॉनिक चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा फंटॅक प्लस पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी आपण वापर करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा सुद्धा या ठिकाणी आपण मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर शक्य असेल तर आपण ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून झिरो बावन्न चौतीस हे चार ते पाच किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर या पद्धतीनं जर फवारणी केली तर आपल्या कपाशी पिकावर एकतर बोंडाळीचे पतंग अंडी घालू शकणार नाहीत. जरी अंडी घातली त्यातून अळ्या बाहेर पडल्या तरी पण त्या खाऊ शकणार नाहीत आणि नष्ट होऊन जातील. शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी कोणतीही समस्या असेल तर आपण किसान कॉल सेंटर, कृषी मंत्रालय, भारत सरकार, अठराशे एकशे ऐंशी पंधरा एकावन्न या टोल फ्री नंबरवर सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत दररोज कॉल करून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.